उपवासाच्या दिवशी आपल्याला भरपूर ऊर्जेची गरज असते आणि जे की आपल्याला पौष्टिक अशा अन्नघटकातून मिळत असते. त्यामुळेच हे ना आपण उपवासाच्या दिवशी असं हे पौष्टिक अन्न खाणे गरजेचं आहे, ज्यातून आपल्याला दिवसभर एनर्जी मिळत राहील आणि थकवा जाणवणार नाही. म्हणूनच आज आपण उपवासासाठी अगदी जिभेवरच विरघळणारी अशी उपवासाची बर्फी बनवणार आहोत, जी की बनवायला खूप सोपी आहे, पौष्टिक आहे, अगदी झटपट बनते, महिना ते 2 महिने अजिबात खराब होत नाही. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. चला तर मग पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही उपवासाची बर्फी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 1.5 वाटी राजगिराचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर अर्धी वाटी इथे आपल्याला गूळ लागणार आहे. आता हे राजगिऱ्याचे पीठ बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे, कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला हे पीठ मिळू शकतं. अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे, 1 चमचा आपल्याला वेलची पावडर लागणार आहे, ज्याने फ्लेवर खूप मस्त येणार आहे बर्फीला. त्यानंतर तूप घालायचं आहे आपल्याला, अर्धी वाटी इथे तूप घ्यायचं आहे आणि काही ड्रायफ्रूट्स लागणार आहेत. आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूट्सचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालणार आहे किंवा तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये घातले तरीही चालणार आहे. आता इथे शेंगदाणे मी अगोदरच भाजून घेतलेले होते, पण तरीसुद्धा पुन्हा एकदा अगदी स्लो गॅसवरती हे शेंगदाणे मी पुन्हा एकदा खरपूस असे भाजून घेते. असं केल्यामुळे बर्फी अधिकच खुसखुशीत होण्यास मदत होईल. आता हे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर लगेचच एका मोठ्या ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला इथे जे आपण थोडे ड्रायफ्रूट घेतले होते तर ते सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स असे भाजून घेतल्यामुळे आपली बर्फी इथे खराब होणार नाही, बरेच दिवस टिकेल. आणि ड्रायफ्रूटमध्ये काय होतं ना की पावसाळ्यामध्ये ओलावा असतो, मॉइश्चर राहतं, त्यामुळे बर्फी इथे खराब होऊ शकते किंवा खवट देखील होऊ शकते. म्हणूनच ड्रायफ्रूट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत अगदी स्लो गॅसवरती. थोडंसं अगदी 1 चमचा तुपावरती हे ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला बाजूला खोबरंही घालून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे, कारण ते वजनाने हलकं असल्यामुळे लगेचच करपू देखील शकतं. साहित्यांचं प्रमाण मोजताना सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्या. आता इथे हे खोबरंसुद्धा हलकंसं परतून झालेलं आहे, खूप जास्त काळपट रंगावरती परतायचं नाही. खोबरंसुद्धा असं भाजून घेतल्यामुळे खरपूस आणि खुसखुशीत लागतं आणि ते सुद्धा खवट खराब होत नाही. म्हणूनच आपल्याला सर्व साहित्य इथे भाजून घ्यायचं अगदी व्यवस्थित स्लो गॅसवरती. आता हे कढईला लागलेलं थोडंसं खोबरं जे आहे ते सुद्धा मी काढून घेते आणि एका नॅपकिनने पुन्हा कढई स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायची आहे. असं केल्यामुळे पुढचं साहित्य जे आहे आपलं ते करपणार नाही किंवा त्याला मध्ये मध्ये डाग येणार नाहीत. कढई शक्यतो जाड तळाची वापरायची आहे, म्हणजे साहित्य भाजून घेताना ते खाली तळाशी लागत नाही, करपत नाही, अगदी व्यवस्थित साहित्य भाजलं देखील जातं. आता सुरुवातीला आपण जे तूप घेतलं होतं अर्धी वाटी, तर ते थोडं थोडंसं करून या कढईमध्ये ॲड करायचं आहे, एकदम घालायचं नाही. खूप जास्त तूप आपण या बर्फीसाठी वापरणार नाही आहोत, कमीत कमी तुपाचा आपण ही बर्फी बनवण्यासाठी वापर करणार आहोत. आता इथे हे राजगिऱ्याचं सर्वच पीठ आपण या कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. 1.5 वाटी पीठ इथे आपण सुरुवातीला मोजून घेतलेलं आहे.
आता हे पीठ आपल्याला एकसारखं सतत ढवळत भाजून घ्यायचं आहे. राजगिरा हा हलका असल्यामुळे लगेचच तो भाजला देखील जातो. पीठ भाजण्यासाठी खूप जास्तीचा वेळ इथे लागत नाही किंवा द्यायचाही नाही. त्यामुळे आपलं हे पीठ खूप जास्त भाजलं जाईल किंवा करपलं जाईल इथे ही काळजी घ्यायची आहे, कारण राजगिरा मुळातच वजनाने हलका असल्यामुळे तो लगेचच भाजला देखील जातो. खूप जास्त परतत बसायची किंवा डार्क रंग घेण्याची आवश्यकता नाही. खूप जास्त भाजलं तर यामधील जे काही विटॅमिन्स आहेत तर ते निघूनही जातात. त्यामुळे इथे आपल्याला ही चूक करायची नाही. वाटीतलं उरलेलं तूपही मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. म्हणजे बरोबर अर्धी वाटी, एकाच वाटीने सर्व साहित्य मोजा, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अर्धी वाटी तूप इथे आपल्याला लागलेलं आहे दीड वाटी पिठासाठी. 4 ते 5 मिनिटांनंतर लगेचच तुम्ही इथे पाहू शकताय पिठाचा हलकासा रंगही बदललेला आहे. खूप जास्त गडद रंगावरती किंवा डार्क रंगावरती आपल्याला हे पीठ भाजायचं नाही. राजगिऱ्याला अमरंत, रामदाना असेही म्हणतात. राजगिरा खाणे आरोग्यासाठी अगदी फायदेशीर आहे, कारण त्यामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे, कॅल्शियम आणि लोह यासारखे आवश्यक पोषक घटक भरपूर आहेत. याच्या सेवनाने हाडे अगदी मजबूत होतात, पचन क्रिया सुधारते, ग्लुटेन फ्री असल्यामुळे वजन कमी करण्यासाठीही फायदेशीर आहे. त्यामुळे आपल्या रोजच्या दैनंदिन आहारामध्ये सुद्धा राजगिऱ्याचा समावेश असणं अत्यंत गरजेचं आहे. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट खोबरंसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तुम्ही जर का गोड खात असाल किंवा तुम्हाला जर का गोड आवडत असेल तर यामध्ये तुम्ही आणखीही गूळ ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्ही कितपत गोड खाता यावरती गुळाचं प्रमाण ठरणार आहे. गूळ खाल्ल्याने सुद्धा आपल्या शरीरासाठी अनेक फायदे आहेत, ज्यामुळे लोह वाढतं शरीरामधील आणि साखरेपेक्षा गूळ कधीही चांगला असं म्हणतात. त्यामुळे गुळाचं सेवन करणे अत्यंत फायदेशीर आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. शक्यतो छोट्या मिक्सरच्या भांड्याचाच वापर करा, म्हणजे हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित बारीक करून घेता येईल. शक्य तितकी बारीकसर पावडर आपल्याला या सर्व साहित्यांची इथे करून घ्यायची आहे, म्हणजे आपली जी बर्फी आहे ना ती अगदी मऊसूद बनून तयार होईल. अगदी अशाच पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे आणि खोबरं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. पीठ भाजून घेतल्यानंतर गॅस इथे बंदच ठेवायचा आहे आणि बंद गॅस केल्यानंतरच आपल्याला यामध्ये हे शेंगदाणे आणि खोबरं ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे सर्व साहित्य एकत्रित असं पुन्हा मिसळून घ्यायचं आहे. कढई गरम आहे, पीठ गरम आहे आणि त्यामध्येच आपल्याला हे शेंगदाणे आणि गूळ ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित मिसळलं जाईल. गॅसची फ्लेम अजिबात चालू वगैरे करायची नाही. शेंगदाणे आणि गुळाच्या जर का काही गाठी वगैरे बनल्या असतील तर त्या कलथ्याच्या मदतीने अशा मोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपण वेलची पावडर घेतली होती अगोदर 1 चमचा, तर ती घालून घ्यायची आहे. यामुळे बर्फीला अतिशय छान फ्लेवर येऊन जातो.
आता हे सर्वच साहित्य पुन्हा एकदा छान मिसळून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे बर्फीला बाइंडिंग खूप छान येतं. यामध्ये दूध वगैरे ॲड करण्याची अजिबात आवश्यकता लागत नाही किंवा एक्स्ट्राचं तूपही घालण्याची आवश्यकता नाही. शक्य तितकं बारीक आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. ज्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे त्याच प्लेटमध्ये हे साहित्य काढून घ्यायचं आहे. सर्वच मिश्रण एकदा मिक्सरमध्ये इथे मी फिरवून घेतलेलं आहे. कलथ्याच्या मदतीने आपल्याला हे प्लेटमध्ये अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने सेट करून घ्यायचं. हातांनी प्रेस करून घ्यायचं आहे सर्वच हे मिश्रण, म्हणजे ते अगदी व्यवस्थित सेट होऊन जाईल. सर्वच हे मिश्रण अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला इथे या वड्या पाडून घ्यायच्या आहेत किंवा बर्फी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे या बर्फीला किंवा वड्यांना आकार देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. नवरात्रीच्या उपवासामध्ये काय होतं ना की रोज काही ना काही बनवायचं असतं, घरच्यांसाठी वेगळं, मुलांसाठी वेगळं आणि स्वतःसाठीही वेगळं काहीतरी उपवासासाठी किंवा फराळाचं हे बनवायचं असतं. ज्या वेळेला भरपूर घाई होऊन जाते त्यामुळे ना तुम्ही अगोदरच अशा या राजगिराच्या बर्फी किंवा वड्या बनवून ठेवा. खूपच पौष्टिक आहेत आणि अगदी येता जाता तुम्ही खाऊ शकता छोट्या मोठ्या भुकेच्या वेळेला, कारण काम तर दिवसभर करायचंच असतं. त्यासाठी आपल्याला एनर्जीची, ऊर्जेची गरज असते, जी की आपल्याला अन्नातूनच मिळत असते. म्हणूनच असं हे पौष्टिक अन्नघटक खाणे अत्यंत गरजेचं आहे. आता इथे या सर्वच आपण एकसारख्या आकाराच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. अगदी सहजच या वड्या इथे पडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे अर्धी वाटी इथे गुळाचा वापर करायचा आहे. आता तुम्ही इथे पाहू शकताय किती मस्त अशा या वड्या सेट झालेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. रंग आणि टेक्स्चर तर पहा काय अप्रतिम असाच आलेला आहे या राजगिऱ्याच्या बर्फीला. उपवासासाठी इथे मी या राजगिऱ्याच्या बर्फी बनवलेल्या आहेत. यावरून आपल्याला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूटचं डेकोरेशन करू शकता किंवा नाही केलं तरीही चालणार आहे. जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या अशी इथे राजगिऱ्याची बर्फी बनवून तयार झालेली आहे. पाहता क्षणी अगदी कोणालाही खाण्याची इच्छा होईल इतकी ही अप्रतिम चवीची राजगिऱ्याची बर्फी बनवून तयार होते. शिवाय अतिशय शरीरासाठी पौष्टिक आहे. त्यामुळे या नवरात्रीमध्ये तुम्हीसुद्धा या राजगिऱ्याची बर्फी एकदा नक्की बनवा. सगळेच जण व्हिडिओ मात्र आवडीने पाहतात पण लाईक करायचं विसरून जातात, तर असं करू नका. सर्वच व्हिडिओंना लाईक करत जा, म्हणजे मलाही असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं मोटिवेशन मिळत असतं. तुम्हाला रेसिपी आवडल्यानंतर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत रेसिपी शेअर पण करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान रेसिपीज बनवता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.